दाद्या दीदीला पाठव र. दीदी उठले का? पिकलं ना झाडाला आंब? नाही अग पिवळं झालेत की ग. तिकडं काय लागलंच नाही या टायमाला. ए झालाय की पिवळा हो, पाड लागलाय आज. हो का मित्रांनो, पाड लागलाय बघा आंब्याला. आता बघा खायला बघा मज्जा आहे. पिवळं झाल्यात बघा आंब. आम्ही पिकत कधी होतच नाही आंबा झाडाचा, कारण का झाडावर बसून बघा जेवढं पाड लागल तेवढं खातोय. लय वरती हो का. पिवळा जरद झालाय, ए पिवळा जरद झालाय आंबा. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा काय आंबा किती पिवळा झालाय. अजून उद्या यो लय पिकल. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की जास्त आंबा पिकला की ऑटोमॅटिक खाली पडतो. आणि इथं गावल त्याला पावल आहे, त्या आंबा खाली पडला एक
आपला इंस्टाला पोस्ट टाकायची टाकायची इकडं शंभर फुटीचे.
काय
मला तर जमत नाही रे ते.
शंभर फुटी व्हिडिओ करायचा आहे का?
व्हिडिओ टी एम टी एमचा मोठ्या गाडीत
मोठ्या गाडीत मी चालतंय की
कधी आहे? निवांत कधी
गाव पण म्हणून. बघा मित्रांनो, हे माझा दोस्त आहे, दोस्त म्हणजे भाऊ पण आहे.
असं काय पोस्ट
आणि लहानपणापासून आम्ही एका वर्गात पहिलीला होतो का दुसरीला, पहिलीपासून आम्ही एका वर्गात होतो.
पहिली गोष्ट
तो आता ड्रायव्हर मोठ्या गाड्या चालवतोय, मी पण चालवतो मोठ्या गाड्या, पण मी मोठ्या गाडीला आता जास्त करून भेतो, त्याच्यामुळं मी जास्त करून मोठ्या गाडी चालवतच नाही खरं म्हटलं तर.
पहिल्यापासून मी आता ट्रॅक्टर चालवतो आणि ह्यो मोठे गाडी असते त्याची मालवाहतुकीचे लाईनला असते, लांब लांब जातो मित्रांनो तो. बरंच नाशिक, कन्याकुमारी, इकडं बेळगाव, केरळ, तमिळनाडू, बरंच लांबनं तो जाऊन आलाय. आता तो मला म्हणायला लागलाय त्याला इंस्टावर मित्रांनो खरं म्हटलं तर व्हिडिओ करायचा आहे, त्याचं व्हिडिओ एडिटिंग करून त्याला पोस्ट करायचं आहे इंस्टावर. तर आता त्याचा व्हिडिओ करणार आहे. तू कधी वेळ आहे तुला?
उद्या सकाळी.
तर उद्या त्याचा व्हिडिओ बघा करणार आहे आता. चालतंय, उद्याच्याला आपण करूया. उद्या किती वाजता करूया?
दहा वाजता करतो, निवांत होतो.
ना मी जाऊन कामच नाही तो त्यावेळी करूया. त्याला काय
दहाच्या पुढं करू निवांत. टी एम
झालं गेलं का वीस हजार फॉलोवर झालं इंस्टाला, वीस हजार दोनशे.
झालं का?
पुन्हा यूट्यूबला सबस्क्राईब दहा हजारमध्ये आले, आठ हजार सातशे झालेत यूट्यूबला.
आता इन्कम चालू, आता इन्कम चालू होईल, होईल चालू
बाळूमामाचा आशीर्वाद केव्हा भेटल तेव्हा. मी नाही पैशाची आशा करत, फक्त लोकांमध्ये आपण जेवढं होता येईल तेवढं त्यांच्या हृदयात प्रेम जेवढं भेटेल तेवढं आपल्याला.
होणार होणार. अरे सगळं टोटल तुझा व्हिडिओ चा चांगला आहे का?
अरे लय लोक मला म्हणतात विनोभाऊ तुमचं व्हिडिओ खरंच चेष्टा कर,
तुझ्यासाठी तर खास मी स्पीड ब्रेकर टाकायला लावले.
ते म्हणते व्हिडिओ तुम्ही लय चांगला करत. काय नाही रे, साधं सिंपल मी एडिटिंग करतो.
आता तू विचारला तू, पण सगळ्या आटपाडीत तुझाच व्हिडिओ चालू आहे, सगळं चालू आहे.
हो, व्हिडिओ लय लय लांब लांब, आज जास्त करून मुंबई, पुणे त्याच्यावर येते की व्हिडिओ, किती लोक बघतात किती नाही, काय सगळं सगळं येतंय.
होय होय, आटपाडीत लय करून जास्त बघते.
इथं मुंबईत एकानं मला कमेंट केली होती, दादा तुम्ही मुंबई पुण्याला कधी येणार आहे मला सांगा, आणि ज्या टायमाला येणार आहे माझा त्याने नंबर पण दिला आहे, मला नुसता एक फोन करा, मी तुम्हाला तिथं नाही आलं इथं. <laughs> एवढं अरे एवढं प्रेम करतात रे लोक खरंच. ही बाळूमामाचा आशीर्वाद मोठा आहे आपला.
लांडगे
बाळूमामाच्या व्हिडिओमुळं आपली प्रगती वाढली, बाळूमामाच्या आशीर्वादानं सुख समाधान, घरात आनंद आहे खरंच. आत्ता सुद्धा होय.
लांडगे कंपनी सगळं फॉलो करते.
नाही नाही भयानक लागा एवढं मला वाटत नव्हतं. मामा जीजीला पाठवून द्यावं, मला माहीतच नव्हतं एवढं, पण लय लोक लागा व वळखायला लागले. काय पाहिजे? टोस्ट पाहिजे का? ट्वेंटी किती?
कुठे किती वेळा?
कुठला? ते पाच पाचलाच आहे.
ते किती वेळा?
दहा.
चल. हा, तुझं काय घ्यायचं?
थांबा थांबा ताई, थांबा जरा, ते जरा महाग असेल. इथं यायचा दहावाला हो काय?
म्हणूनच विचारलं की.
नाही नाही नो काही दहावाला, ही वीसवाला आहे.
बारकाय लागलेत ना बारकाय लागले घे की अजून काय घ्यायचंय घे पटकन तू.
हम्म? हम्म.
काय चला दोन पटकन
बोरकोट
दे पैसे
<laughs> हे कोण इथं चोल <laughs>
पैसे चला. काय
मी दिलं का पैसे तुला?
मी दिलं होतं का नाही? काय दूध दूध नाही.
नाही आला आता रानात नाही. हो, त्यांच्याकडे जाऊ पप्पांना बोलायला. पप्पा सारखे म्हणतात पुढे जा.
काय?
बोले रो मयूर भाऊ.
नमस्कार. हाय हाय, बरं तुमचं काय चाललंय? लाईव्ह चालू आहे युट्यूबला लाईव्ह. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय का?
त्यांना नाही येत एवढं.
नाही नाही, इंस्टाला नाही, युट्यूबला.
नाव सांगा की त्यांना चॅनल.
हा, युट्यूबला चालू आहे आता, लाईव्ह वर आहे मी. हो, युट्यूबला. असू द्या, असू. हॅलो मामा.
सांगा आता, म्हणजे मामा ऐकतोय का?
अच्छा, आपल्या चॅनलचं नाव आहे विट्याचा विन्या, मराठीत टाका. तर नवी कुठं आहे?
आणि नारायणगावला मामा.
बर बर, तुम्हाला हे जमल ना?
त्यांना येत.
बर बर, मारा हे तुम्हाला जमल का लँग्वेज लँग्वेज मध्ये टाकायला?
बोलायचं असतंय की हो माईक.
अरे काय नाही, त्याच्यात विट्याचा राजा म्हणून येतंय.
माईक मध्ये येतंय
हॅलो. हा, विट्याचा विन्या म्हणून सर्च करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह वर मी दिसेन हो का?
ते.
असं लाईव्ह वर दिसल. हा, विट्याचा विन्या म्हणून टाका, विट्याचा विन्या म्हणून येतंय बघा. आपलं सगळं चॅनल आहे. आठ हजारच्या पुढे गेलं सबस्क्राईब. चहा प्याला का नाही तुम्ही?
मग तुम्हाला म्हणलं होतं की अष्टमीला या इकडं दोन दिवस, इकडं गावाच्या जत्रेला या म्हणलं होतं की दोन दिवस.
येईन येईन, सुट्टी भेटला येतो.
आता जर या तरी पण येऊन जावा, दोन तीन दिवस राहावा.
हा.
बरं चाललंय ना सगळं?
हा, तुमचं कसं काय?
हाय, बरं आहे. तुमचा आशीर्वाद आहे पाठीशी, चांगला आहे. घरात सुख समाधान मस्त वाटतंय. असं फोन करत जावा, फोन करत जावा.
हा हा, चालेल.
हा, बोलावं का?
मी भांडी घासते ना.
धर की मग त्याला काय तो मग भांडी घासत बोल की, बोल.
अहो पण भांडी घासते का? ओ बाप्पा, तर पप्पू दादाच्या बायकोकडून घ्या तेवढं करू. तर काय का माझं तोंडच नाही तर का
बोल किती जाय बोल.
आकाकडे द्या की.
हॅलो, आहे का बरं? बरं आहे का बरं?
काय
होय होय, आमचं बरं आहे, बरं आहे.
हो.
हा, जत्रेला येत होता की. हा, मी रानात गेली असेल. हॅलो. हा.
तर मित्रांनो, आमोशा कालपासून लागले. आज पाच वा पाच साडेपाचला काहीतरी आमोशा संपणार आहे. बाळूमामाचे नेहमी जर आमोशाला आम्ही आरती करतो. जर रविवार असतेच आरती, पण आमोशाला पण करतो आणि महाप्रसाद पण केलेला आहे बाहेर. आता महाप्रसाद आरती करून झाले की महाप्रसाद पोरासनी सगळ्या बोलवून आणायचं आणि त्यांना द्यायचा. मित्रांनो, हे छोटासा माझा देवार आहे घरगुती. तुम्ही इंस्टावर जाऊ शकताय, विनोद यादव एकोणतीस सत्तावीस माझ्या आय डीचं नाव आहे. माझं फॉलोवर सुद्धा मित्रांनो ब बघू शकताय, वीस हजाराचं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे फॉलोवर्स इंस्टाला. एवढ्या लोकांनी प्रतिसाद, एवढं प्रेम दिलं आहे चॅनलवरती. टोटल सगळं बाळूमामाचं व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकताय जाऊन. आणि माझ्या यूट्यूबला सुद्धा माझ्या चॅनलला एवढं बाळूमामाचं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. खूप छान, एवढ्या लोकांचं प्रेम, एवढ्या लोकांचा पाठिंबा मला भेटला आहे. असंच तुमचं प्रेम, असंच पाठिंबा असावं. बाळूमामाचं जेवढं मित्रांनो व्हिडिओ व्हायरल झालं हे कधीच माझं एवढं झालं नव्हतं. पहिल्यांदा खरं म्हटलं तर बाळूमामाचा लय मोठा आशीर्वाद पाठीशी आहे. आणि तेव्हा जसं मित्रांनो बाळूमामाचं व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले तेव्हापासून मी मामाचं व्हिडिओ जास्त करून यूट्यूबला, इंस्टाला, व्हिडिओ मी बनवून सोडला आहे आणि कॉमेडी एक माझ्या पोरगीचा त्या व्हिडिओ एक केलेला आहे शॉर्ट. तुम्ही बघून तुम्हाला जर आवडलं तर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट जेवढा होते तेवढं कमेंट करा. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे की नाही, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. जय बाळूमामा.